AMRAVATIत वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षांची पक्षाविरोधात बंडखोरी केली असून वंचितला जिल्ह्यात मोठा धक्का बसल्याचे पाहायला मिळत आहे. वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांनी पक्षादेश धुडकावत महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे AMRAVATI जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीत उभी फूट पडल्याचे पाहायला मिळत आहे. समाजाचा आणि कार्यकर्त्यांचा वाढता दबाव असल्याने पक्षाविरोधात निर्णय घेतला असल्याची माहिती शैलेश गवई यांनी दिली आहे. वंचितकडून जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांच्यावर कारवाई होणार का याकडे लक्ष लागले आहे. वंचितने आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा दिल्याने जिल्हाध्यक्ष नाराज आहेत. तसेच रिपब्लिकन सेना वंचितच्या कोणत्याच पदाधिकाऱ्यांना मानसन्मान देत नसल्याचा आरोप गवई यांनी केला आहे. दरम्यान आता वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई बळवंत वानखडे यांचा प्रचार करणार आहेत.
आज 20 तारीख प्राध्यापक शैलेश गवई वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने नाही तर एक सामान्य नागरिक, एक समाजातील सुजाण नागरिक म्हणून ही प्रेस घेतो आहे. येणारी 26 तारखेची जे लोकसभा इलेक्शन आहे, या लोकसभा इलेक्शन बाबतीत भरपूर काही घडामोडी एवढ्या दिवसातून घडत होत्या आणि त्या घडामोडीत वंचित बहुजन आघाडीने रिपब्लिकन सेनेंना पाठिंबा दिला. आम्ही आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठच आहोत, पण रिपब्लिकन सेना या जिल्ह्यात कोणत्याच प्रकारचं वंचितच्या पदाधिकाऱ्यांना, वंचितच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान न देऊन त्यांच्यावर फक्त आणि फक्त हे करा ते करा अशा भूमिका घेऊन कोणतंच प्लॅनिंग वंचितच्या हिशोबाने इथं जिल्ह्यात होत नाही आहे. आणि आनंदराजजी आंबेडकर साहेबांना अंधारात ठेवून हे सगळ्या गोष्टी चालू आहे. म्हणून एक सामान्य नागरिक म्हणून आमच्या सर्वांची अशी इच्छा आहे की लोकशाही बळकट करायसाठी आणि संविधान वाचवायसाठी मी माझी जी भूमिका घेत आहे त्या भूमिकेत असं ठरवलं आहे की जी येणारी सीट आहे, जे संविधान विरोधी आहे त्यांना शह देण्यासाठी जी येणारी सीट आहे त्याला ताकद देणं फार आवश्यक आहे. कारण थोड्याशामुळे जर काही झालं तर हे पूर्ण खापर या सगळ्या आंबेडकरी चळवळीवर आणि वंचितवर येईल. म्हणून माझी एवढीच इच्छा आहे की एक समाजातील सुजाण नागरिक म्हणून, एक प्राध्यापक म्हणून एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या सीटकडे आपण जास्तीत जास्त प्रभावीपणे त्याला कसं काय वर्त नेता येईल यासाठी प्रयत्न करू, एवढीच माझी इच्छा आहे.
येणारी सीट नेमकी कोणती?
भाजपला जी फाईट देऊन राहिली आहे ती येणारी सीट म्हणजे सध्याच्या स्थितीत तर ताकदीने काँग्रेसच दिसत आहे.
तुमचा काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा आहे का आणि तुमच्यासोबत किती तालुका अध्यक्ष या काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देतात?
माझं काँग्रेसला पाठिंबा नाही आहे. समाजातील उमेदवार असल्यामुळे आम्ही ताकदीने बळवंत भाऊशी सोबत आहोत आणि तालुका अध्यक्षांची जर संख्या घेता तुम्हाला ऑलमोस्ट तालुका अध्यक्ष सोबत आहे. जर तुम्हाला त्याचं रूपांतर पाहायचं असलं तर तुम्हाला उद्या किंवा आज कधी पण तुम्हाला ते सगळं पाहायला भेटेल.
थेट म्हणते वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीला AMRAVATIत पाठिंबा.
सध्याच्या स्थितीत थेट म्हणता नाही येईल. सध्याच्या स्थितीत मी माझे विचार कोणावर लादायचा प्रयत्न करत नाही आहे, कारण मी पण चळवळीतला आहो आणि मी चळवळीतल्या प्रत्येक माणसाचे त्याचे स्वतःचे विचार असतात. पण जे वैचारिक लोक आहे, ज्यांना समजत आहे की आपल्याला संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे, त्यासाठी आपण सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. काही गोष्टी प्लस आणि मायनस असतात, तर मायनस बाजूला सोडून प्लस साठी धावणे फार आवश्यक असते.
तुम्ही या संपूर्ण निर्णय प्रकाश आंबेडकरांना कळवलं का? त्यांनी काय माहिती दिली होती?
नाही, मी पदाधिकाऱ्यांना, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना इच्छी परिस्थिती सांगितली आहे. त्यांना फोनद्वारे मी पहिलेच कळवलं आहे का या लोकशाही आणि संविधान वाचवाच्या प्रक्रियेत वंचित किंवा ज्या ह्या चळवळीतले लोक आहेत त्यांचा हासा नको व्हायला, म्हणून येणाऱ्याकडे जास्तीत जास्त ताकदीने जायला पाहिजे, एवढी मी माझी इच्छा वर्तन प्रकट केलेली आहे.
कारण मतांचं विभाजन झालं नाही पाहिजे असं अनेकदा म्हटलं जातं, त्यांच्या उमेदवारांनी मतांचं विभाजन होईल अशी चर्चा आहे. तुम्ही काय त्यांना साथ घालणार आहे आनंदराज आंबेडकरांना?
आनंदराज साहेबांसोबत आम्ही सदैव आहोत. आनंदराज साहेबांसोबत मी सदैव होतो. पण विषय असा होता की वंचितचा पाठिंबा असल्यामुळे त्यांना वारंवार सांगण्यात आलं की साहेब ह्या प्रकारचं नियोजन करू, ह्या प्रकारचं नियोजन करू, पण त्यांना जे मिसगाईड करणारे लोक आहेत त्यांना कधी फ्लो मध्ये येऊ द्यायचा प्रयत्नच केला गेला नाही. साहेबांचं जे रिपब्लिकनचे काही आहे त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या, जेणेकरून कसं आहे साहेबांच्या प्रचाराला, यंत्रणेला मागे आणण्याचा प्रयत्न करणार. मग ह्या वेळेस हाच विचार केला की जर आपण ताकदीने बाहेर निघू नाही शकत तर आपण येणाऱ्या जो उमेदवार आहे त्याला आपण ताकदीने बळकट करणे फार आवश्यक आहे.
बळवंत वानखडेचा प्रचार तुम्ही करणार?
तो देणारा उमेदवार कोणाला तुम्ही पाठिंबा देणार आहे आणि किती तुमच्यासोबत जे तालुका अध्यक्ष आहेत तरी कार्यकर्ते किती सोबत आहेत तुमच्या?
वैचारिक कार्यकर्ते सर्वजण सोबत आहेत. आंबेडकरी चळवळीतील काही सध्या बाळासाहेब आंबेडकरांना मानणारे वंचित मधले जे काही कार्यकर्ते आहेत जे आंबेडकरांना मानतात त्यांना वळवण्यासाठी माझा आजपासूनचा प्रयत्न चालू होईल. पण माझ्या जवळपास सर्व तालुका अध्यक्ष आणि कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत.
तुमची हे वंचित विरोधात बंडखोरी आहे का आणि आता तुम्ही काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करणार आहात का?
वंचितची बंडखोरी हे मी म्हणू शकत नाही, कारण आमचा नेता सध्या बाळासाहेब आंबेडकरच आहे आणि आम्ही आंबेडकर घराण्यांनाच मानणारे आहोत. पण संघर्षात आणि चळवळीत असे कठोर निर्णय घेणं आवश्यक आहे, कारण हे जर निर्णय मी घेतले नाही तर मला समाजातील नागरिक म्हणून मला भरपूर विरोध होईल आणि मी समाजासाठी झगडून राहिलो आहे. आंबेडकर तर आमच्या रक्तात आहे, पण आम्ही आंबेडकरांच्या विरोधात नाही चाललो आहे. आम्हाला लोकशाही आणि संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेबांनी आम्हाला हेच सांगितलं आहे की लोकशाही बळकट करायसाठी, संविधान वाचवायसाठी जे जे करायचं असेल ते एक समाजातील सुजाण नागरिक म्हणून मी हे करून राहिलो आहे. मी यासाठी मला कोणता विरोधही झाला, मला पदावरही जरी काढलं आणि मला काही नाही दिलं, माझी काही अपेक्षा नाही आहे. कारण <clears throat> जे काही दिलं आहे ते बाबासाहेबांनी दिलेलंच आहे. एका पदामुळे शैलेश गवई नाही आहे. फक्त एवढीच इच्छा आहे की ह्या जिल्ह्यात यानंतर आरक्षण राहणार नाही आणि सीट ताकदीनं पुढे चालली आहे. ह्या ताकदीला जर मी माझी ताकद लावली, माझ्या कार्यकर्त्यांनी जर ताकद लावली तर आम्ही ह्या सुखात सहभागी राहू आणि त्या दुःखातही आम्ही त्यांच्यासोबत सहभागी राहू, असं काहीच नाही आहे. फक्त एवढंच, आमच्यावर कोणी दोष नाही दिला पाहिजे का तुमच्यामुळे असं काही झालं, ही भूमिका माझी.
तुम्ही काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करणार आहात का? प्रचारात इथून पुढे दिसणार आहात?
काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार नाही करणार मी, फक्त प्रचार कोणाचा करणार आहे, येणाऱ्या सीटचा. मी पंजा म्हणून प्रचार करून नाही राहिलो, मी समाज म्हणून बळवंत भाऊंचा प्रचार करतो.
धन्यवाद.
आपले वरिष्ठ नेत्यांनी यापूर्वी जेव्हा पाठिंबा दिला किंवा यापूर्वी सीट सुद्धा उभी करण्याचे ठरवले होते, त्यावेळेस जिल्ह्याच्या कमिटीचा विचार करण्यात आला नव्हता का?
नाही, आमची त्यावेळेस एका दुसऱ्या वरिष्ठ नेत्यांनी साहेबांना विश्वासात न घेऊन पक्षाची दिशाभूल केली.
यापूर्वी आपण.
भरपूर दिवस रिपब्लिकन सेनेला दिले. मी वारंवार साहेबांसोबत बोलण्याचा प्रयत्न केला की आपल्याला वंचितचं नियोजन आवश्यक आहे, वंचितचं नियोजन आवश्यक आहे. पण काही विशिष्ट लोक वंचितांना फक्त मजूर समजून प्रचार रिपब्लिकन सेनेचा करत होते.
तुम्ही एक शेवटचा प्रश्न ओढवण्याचा प्रयत्न करणार आहात का?
नाही, साहेबांना अशा कोणत्याच भूमिकेत आम्ही घालणार नाही आहे, कारण साहेबांसाठी 48 मतदारसंघ आहे आणि असा ताण साहेबांना आम्हाला देण्यास इच्छा नाही.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.